नव्या पिढीचा नवा आवाज.
मार्गदर्शनाला देव साथ. प्रगतीची लागली नवी चाहूल.
विकासामध्ये राहू पुढे एक पाऊल.
Digital Maharashtra.
आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
नमस्कार, मी अक्षता देवकर. या डिजिटल महाराष्ट्राच्या या चर्चासत्रामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आत्ता सध्या काही महिन्यांपासून जो चर्चेत विषय चालू आहे तो म्हणजे केबल नेटवर्कचा. आणि आत्ता सध्या 31 जानेवारी ही लास्ट तारीख दिली आहे आपल्या कस्टमर लोकांना की त्यानंतर केबल नेटवर्कचे पॅकेज चेंज होणार आहे. तर ह्याविषयी चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आता उपस्थित आहेत विशाल चिपळूणकर सर, ज्यांचं मुंब्रामध्ये केबल नेटवर्क आहे. तर आपण जास्त तुमचा वेळ न घालवता थेट त्यांच्यासोबत चर्चा आपण करूया की सर, नक्की ट्राय आहे काय आणि ट्रायने आता पॅकेजेस चेंज केले तर आपल्या प्रेक्षकांना जाणून घेण्याची नक्कीच उत्सुकता राहील की नक्की ट्राय आहे काय.
हो. ट्राय हा गव्हर्नमेंटने काढलेली टीम आहे. त्या टीमनी असा रूल काढलेला आहे की आता जे आपण टीव्हीवरती बघत होतो सगळे 350, 300, 200 प्रत्येक जागेवरती वेगवेगळे कस्टमर लोकांकडनं पेमेंट आपण घ्यायचो. त्या पेमेंटमध्ये आपण सगळे चॅनल दाखवायचो. आता ट्रायनी असा रूल काढला आहे की तुम्हाला 130 कंपल्सरी पे करायचे 100 फ्री टू एअर चॅनलचे. ते चॅनल नो यूज आहेत, म्हणजे तुम्हालाही मलाही कोणालाही आवडणारे चॅनल नाही आहेत ते. त्याच्यावरती GST भरायची आपल्याला. GSTच्या व्यतिरिक्त जो तुम्ही चॅनल घ्याल प्रत्येक चॅनल, त्या प्रत्येक चॅनलला पाठी त्या लोकांनी 19 रुपये, 18 रुपये जी काय चॅनलची किंमत आहे ती द्यायची आहे. ट्रायने असा रूल जो काढला आहे तो अतिशय केबलवाल्यांवरती अन्याय केलेला आहे ट्रायने हा रूल काढून. आज आम्ही केबलवाले जवळजवळ 20-25 वर्ष झाले ही फील्ड चालवतोय. आज आम्ही स्लम एरियामध्ये बघतोय. आज आम्हाला कस्टमर लोक येऊन काही पण बोलतात 200-300 रुपयासाठी. आज आम्ही एवढे मॅनेज करतोय तेवढे ते नाही मॅनेज करू शकत. हा पूर्ण त्या लोकांचा रूल काढला तो चुकीचा रूल काढलेला आहे. ह्याच्यात केबलवाल्यांना लोकांनी मारायला घेतलेलं आहे.
आता सध्या आपण बघत आहोत की बरेचसे पॅकेजेससुद्धा चेंज झालेले आहेत चॅनलचे आणि प्रत्येक चॅनल आपल्या वेगवेगळे पॅकेज आपल्या कस्टमर लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करते.
हो हो.
तर नक्की ह्याची प्रोसिजर काय राहील?
आता ह्याची प्रोसिजर अशी राहील की कस्टमर प्रत्येक केबल ऑपरेटरकडे जाणार आणि चॅनल सिलेक्ट करणार. जसे तुम्हाला कंपल्सरी 130 प्लस GST भरायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही जे 10 चॅनल 20 चॅनल जे काय तुम्ही तुमच्या चॉईस चॅनल सिलेक्ट करणार त्याचं तुम्हाला एक्स्ट्रा पेमेंट आहे पर चॅनलचे वेगवेगळे. त्यातनं जे आता तुम्ही टीव्हीवरती बघता सोनी बाबा बोलतो आम्ही 30 रुपयात एक पॅकेज देतो, 31 रुपयात एक पॅकेज देतो, दुसऱ्या चॅनल बोलतो आम्ही 49 रुपयात पॅकेज देतो. ती जर तुम्ही टोटल केलीत ना मॅडम, तर तुम्हाला त्या टोटलचं ऑलमोस्ट तुमचे 650-700 रुपये पर मंथ चॅनलचे जाणार. त्याच्यामध्ये पण तुम्ही सॅटिस्फाय नसणार, कारण की तुमचे कुठले कुठे जे चॅनल असतात ते त्याच्यामध्ये ॲडअप नाही आहेत. आणि जर तुम्ही सगळे ॲडअप करायला गेलं तर तुमचे ऑलमोस्ट 880 to 900 रुपयापर्यंत तुमचे मंथली चार्जेस कट होणार. तर ते पॉसिबल नाही, ते शक्य नाही हे कस्टमरकडनं घेणं. कारण की आता जर आम्ही कस्टमरकडनं 250 आणि 300 रुपयामध्ये जर घेतोय, त्यामध्ये जर आम्ही 10 रुपये वाढवतो तर कस्टमर आम्हाला उलट बोलतो, निकाल दो तुम्हाला केबल, लेके जाओ केबल, अशी उद्धट भाषा वापरतो आमच्याकडे. तर आता आम्ही हे जे रूल काढले ते आमच्यासाठी तर कुठल्या अँगलमध्ये बसत नाही आहे, ते पॉसिबल नाही रूल्स.
पण आता हे जे पॅकेज चेंज केलं आहे ट्रायने, तर ह्याचा काही कस्टमर लोकांना फायदा होणार आहे का?
ह्याचा कस्टमर लोकांना फायदा काहीच नाही, पूर्ण नुकसान होणार आहे. कारण की आज कस्टमर 250-300 रुपये भरत आहेत, त्यांना सगळे चॅनल बघायला भेटत आहेत. उद्या हे सगळे चॅनल त्या लोकांना 800 ते 900 रुपये भरायला लागतील. आणि आम्ही ज्या एरियामध्ये केबल चालवतो, आमचा जो एरिया मुंब्रा, हा मुंब्रा शहर फार फार मोठा काही म्हणजे श्रीमंत शहर नाही आहे. इकडे लोक रोज काम करणारे लोक, आणि हा पुरा झोपडपट्टी स्लम एरिया आहे. या एरियामध्ये लोक 200-250 रुपये देतात, त्याच्यामध्ये पण ते लोक खूप इश्यू करतात, त्यांना आम्ही सांभाळून घेतो. आज त्या लोकांना आम्हाला 800-600 रुपये घेणं आम्हाला पण असं योग्य नाही वाटत की त्यांच्याकडे आम्ही एवढे पैसे घेऊ, पण ते शक्य नाही. ते गव्हर्नमेंट रूल काढले, त्या रूलवरती जर तुम्ही बांध आणलात त्यासाठी आमचा तर पाठिंबा तुम्हाला असणारच.
याआधीही एकदा ट्रायने रूल काढलेला की केबल नेटवर्कवरून सेटअप बॉक्स लावायचा आणि त्याच्यानंतर आता ही नवीन स्कीम आणली आहे.
हो
तर त्या दरम्यान बऱ्याचशा लोकांचं असे झालेलं की सेटअप बॉक्स लावले नव्हते त्यांनी, तर मग आता सुद्धा तसंच काही होण्याची शक्यता आहे का?
हो. नाही नाही, आता तसं काही होणार नाही आहे. त्या दरम्यान कसं होतं की सेटअप बॉक्स हा बॉक्स प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवणं शक्य एका वेळेस नव्हतं, कारण की त्याचे तेवढे बॉक्स बनले नव्हते. आता कसं प्रत्येकाच्या घरी बॉक्स आले आणि हा ट्रायचा जो रूल आहे ते कुठली वस्तू म्हणजे असा बॉक्स किंवा कुठला अलाकार्ट वगैरेचा ह्याच्यातला वस्तू नाही आहे की ती आम्ही प्रत्येकाला जाऊन देऊ तर आम्हाला कमी पडेल तर आम्ही परत जाऊन आणू आणि देऊ. हे कसं कस्टमर लोकांना ते चॅनल्स द्यायचे आहेत आपल्याला, त्याचे चॅनल आपण जे देणार ते सिलेक्ट करायचे आपल्याला, ते द्यायचे, त्याच्यामध्ये असं काही इश्यू होणार नाही आहे.
आता ट्रायने रूल काढल्याच्या नंतर म्हणजे आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे कस्टमरलाही त्याचा काही फायदा होणार नाही आहे ना केबल नेटवर्कवाल्यांना होणार आहे.
नाही.
मग त्या विरोधात आता मागच्या काही दिवसांमध्ये 7 ते 10 आपले केबल नेटवर्क बंद करण्यात आलेले, हे सर्वांनाच माहिती आहे.
हो
तर ह्याचा काही परिणाम झालेला का? किंवा तुम्ही हेही सांगू शकता की ही स्ट्राईक केली होती केबलवाल्यांनी, तर ती कुठपर्यंत येऊन आली?
हो हो. ती स्ट्राईक जी केली होती केवळ ते अनिल परब साहेबांनी केलेली, ती आम्ही त्या फार फार त्याचा धन्यवाद मानतो. आणि आम्ही सगळ्यात आधी तर आमचे जेवढे कस्टमर आहेत त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला की जे 7 ते 10 आम्ही केबल बंद ठेवली होती 3 तास, त्याच्यामध्ये आमचे जेवढे कस्टमर लोक त्या लोकांनी सगळ्यांनी पाठिंबा देऊन आम्हाला साथ दिली की बाबा ठीक आहे राहू द्या, कारण की कुठे ना कुठे त्यांना पण माहिती आहे की त्यांचं नुकसान होतं आहे आणि केबलला सुद्धा नुकसान होतं आहे. त्यांचा पाठिंबा दिला आणि 7 ते 10 आम्ही जे बंद ठेवलं त्याच्याने आम्हाला तर काही वेळ फक्त आम्हाला थोडीशी वाढून भेटलेली आहे. जे 29 डिसेंबरला बंद होणार होती पूर्ण केबल आणि पॅकेज चालू होते अलाकार्टमधून, ते थांबवून आम्हाला 1 महिन्यात अजून वेळ दिला गेला, तर तेवढाच आमचा फक्त फायदा झाला. पण ह्याच्यामध्ये दुसरं आमचं नुकसानच आहे ह्याच्यामध्ये, आमचा ह्याच्यात काही फायदा नाही आहे. कारण की आम्हाला ह्याच्यामध्ये जो आमचा मार्जिन होता तो तर पूर्ण संपूर्णच गेला आहे, प्लस कस्टमर लोकांना जे पेमेंट होतं ते पेमेंट पण 3 पटीने वाढलं आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त फायदा गव्हर्नमेंटचा आहे, ना केबलवाल्याचा आहे ना कस्टमरचा.
आता सध्या नवीन रूल चालू आहेत किंवा 31 जानेवारी नंतर केबल नेटवर्क बंद होणार आहेत.
हो
या आधीसुद्धा असं डेडलाईन देऊनसुद्धा ती डेडलाईन भरपूर एक्सटेंडसुद्धा केली होती.
हो.
तर मग आता सध्या असं होण्याची काही शक्यता किंवा काही?
आमचे तर प्रयत्न चालू आहेत, सर्व केबलवाल्यांचे प्रयत्न चालू आहेत. जसं आता मी हातवेचा ऑपरेटर आहे, तर हातवेवाल्यांचे पण थोडेसे प्रयत्न चालू आहेत, डेनवाल्यांचे पण थोडे प्रयत्न चालू आहेत, इन केबलवाल्यांचे पण थोडे प्रयत्न चालू आहेत. प्रत्येक जण आपापल्या बाजूनी प्रयत्न करतोय की बाबा आम्ही केबल लांबवू किंवा आम्ही सांगू की हा रूल नका आम्हाला लागू करू. जर तुम्ही हा रूल लागू केला तर त्याच्या मार्जिनमध्ये तुम्ही काहीतरी अप्स अँड डाऊन्स करा. कारण की आता आम्ही जर 130 रुपये कस्टमरकडनं घेतोय जे 100 चॅनलचे, ते चॅनलचे नो यूज आहेत, त्याच्यातनं पण आम्हाला ते पूर्ण पैसे भेटणार नाही आहेत, ते आम्हाला MSOला द्यायला लागणार आहेत. म्हणजे जी आमची कंपनी आहे, हातवे, डेन, इन, वॉटेवर प्रत्येकाची कंपनी, त्यांना द्यावं लागणार. त्याच्यानंतर जे चॅनल्स पाठी जे प्रत्येकाकडनं पैसे घेणार आम्ही, तो 1 रुपया असो किंवा 19 रुपये असो, जे काय त्याच्यातनं पण आम्हाला एक सर्टन पर्सेंटेज भेटणार, ते पण पूर्ण नाही भेटणार. म्हणजे केबलवाल्यांना ठार मारून टाकला याच्यामध्ये. ह्याच्यात केबलवाल्यांचं म्हणजे तुम्ही असं केलं की शेतकरी कसे सुसाईड करत होते तसं केबलवाले करणार आहेत जर हे कंटिन्यू चालत राहिलं तर. इथपर्यंत हा अन्याय झाला आहे केबलवाल्यांवरती,
म्हणजे ह्या सर्वांमध्ये कस्टमरचं आणि केबल नेटवर्कवाल्यांचं पूर्णतः नुकसान आहे.
पूर्ण नुकसान आहे. ह्याच्यात फक्त आणि फक्त चॅनलवाल्यांचा फायदा आहे. चॅनलवाले म्हणतात जसे जी स्टारवाले की बाबा एवढे वर्ष झाले आम्हाला पैसे वाढवून का नाही भेटत, आम्हाला प्रॉफिट का नाही भेटत, आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे का जायला भेटत नाही, केबलवाले का प्रत्येक टायमाला 200, 250, 300 रुपयामध्येच घेतात, प्रत्येक गोष्टीचा भाव वाढतो, पेट्रोलचा भाव वाढतो, प्रत्येक गोष्ट वाढून पब्लिक देते, केबलचा का वाढून देत नाही. पण त्या लोकांना हे कळत नाही की तुम्ही जो प्रॉफिट आमच्याकडनं मागताय, आमच्याकडून तुम्ही 3 पटीने जास्त प्रॉफिट कमवताय. त्याच्याशिवाय तुमचे जे चॅनल्स आहेत, स्टार झाले, झी झाले, सोनी झाले, प्रत्येकजण ॲड वाटी कमवतात. त्यांचे जे ॲड असतात, जे तुम्ही बघता सिरियल आपण बघतो अर्धा तासी, त्यामध्ये आपल्याला फक्त 19 मिनिटं ते 20 मिनिटं सिरियल भेटते, बाकी 10 मिनिटं ॲड असतात. तर ते ॲडचे पैसे ते लोकं कमवतात. तर तुम्ही तो प्रॉफिटमध्ये खुश राहा, आम्हाला आमच्या प्रॉफिटमध्ये खुश राहू द्या. ह्याच्यात कसं केलं त्या लोकांनी. आणि हा जो पुरा जो रूल आहे तो कसा केला, आता तो अंबानीचा बड्डे होता, अंबानीच्या बड्डे दिवशी चालू करणार तो रूल, पण तो कॅन्सल झाला, ते स्ट्राईक वगैरे झाली, त्याच्यामुळे टाईम भेटला. आता फ्युचरमध्ये आम्हाला असं माहिती पडतं की अंबानी पण असे रूल काढणार आहेत की बाबा मीच केबलचा धंदा करणार. जसं तो बोलतो की सगळे बिझनेस मी करणार, तसं केबलचा धंदा पण मीच करणार. पण ते शक्य नाही आहे मॅडम, कारण की आज या झोपडपट्टीमध्ये आम्ही जो धंदा करतो, बाकीचे केबलवाले पण जे धंदा करतात, जे ज्यांचा जो व्यवसाय आहे प्रत्येकाचा, तो व्यवसाय एवढा शक्य नाही आहे की ते एकच जण ऑपरेट करणं इकडून. तर ती गोष्ट आम्ही पण होऊन देणार नाही.
म्हणजे एक असाही विचार कोणाच्या मनात येऊ शकतो की गव्हर्नमेंट आणि हे चॅनलवाले ते एकत्र आलेत.
हो, गव्हर्नमेंट चॅनलवाले एकत्र आले ही गोष्ट 500% शुअर झाली. कारण की जर गव्हर्नमेंट, जर जिओनी डिश काढलेली 158मध्ये सगळे चॅनल्स, ती डिश थांबवली, त्याच्यानंतर त्या लोकांनी IPTVचे बॉक्स काढलेले, ते बॉक्स पण थांबवण्यात आले. प्रत्येक टायमाला त्या लोकांनी केबल वगैरे टाकून घेतलेली अंडरग्राऊंड, ती केबल पण थांबवण्यात आली. तर कुठे ना कुठे केबलवाल्यांचा जोर होता त्याच्यामध्ये, थांबवण्यामध्ये हात होता. तर आमचा पुढे पण प्रयत्न चालू राहणार की बा तुम्ही पण कमवा, आम्हाला पण कमवू द्या. आम्ही असं नाही बोलत की आम्हालाच फक्त कमवू द्या, तुम्ही पण कमवा. तुम्ही जर आज नवीन चॅनल चालू केले किंवा तुमचा आता जिओचा, रिलायन्सचं जे काय त्या लोकांचं प्रोडक्शन हाऊस स्वतःच आहे, तर त्या लोकांना काही इश्यू नाही आहे त्या गोष्टीचा. इश्यू केबल ऑपरेटर लोकांना होतो. आता हे ट्रायचे जे रूल काढलेच ते आता आम्ही तर एवढे मोठे लोक नाही आहेत की आम्हाला माहिती आहे, पण लोक असे बोलतात की त्या ट्रायचे रूल्स जिओनी लागू करायला लावलेत. आता ही गोष्ट आम्हाला सुद्धा माहिती नाही कोणी लागू करायला लावलेत ते.
आता ह्या सगळ्या चर्चेमध्ये, ह्या सगळ्या गोंधळामध्ये ट्रायकडे किंवा गव्हर्नमेंटकडे, सरकारकडे तुमचं मागणं काय केबल नेटवर्कवाल्यांचं?
ट्रायची आमची खूप मोठी मीटिंग झाली होती ऑल ओव्हर मुंबईची, सायनला मीटिंग होती आमची. तर आम्ही मीटिंगला ते गेलेलो, अवेलेबल होतो आम्ही त्या मीटिंगला. ट्रायवाले तर त्यांच्या रूल्सवरती एकदम ठाण बसून आहेत की नाही आम्ही प्रयत्न करू पण आम्ही ते रूल्स जे आहेत ते लागू होणार. त्या टायमाला बरेचसे केबलवाल्यांनी भांडले, शिव्या गाळ्या झाल्या, प्लस त्यांना मारायची वगैरे पण गोष्ट झाली त्यावेळेस की बाबा आम्हाला हा रूल नाही पाहिजे, पण ते त्या टायमाला निघून गेले. त्यांचा रिस्पॉन्स आम्हाला झिरो होता.
म्हणजे सरकारकडून यासाठी काहीच मदत मिळत नाही आहे?
नाही नाही, झिरो मदत आहे. केबल ऑपरेटर जेवढे आहेत पुरे त्या लोकांना झिरो हेल्प आहे आमच्या, म्हणजे गव्हर्नमेंटकडनं आपल्या काही हेल्प नाही, पुरे हेल्पलेस झालो आहे आम्ही लोक आता केबलवाले सगळे. कारण की जो आमचा मार्जिन होता तो कमी नाही झाला, संपला आहे पूर्ण. तर त्याच्यामध्ये आम्हाला काहीच उरत नाही. तर आम्ही आता हा आज ऑफिस ओपन करून बसलो आहे, आमचा लाईट बिल वगैरे मुलाचा पगार ते पण काढणं आम्हाला शक्य नाही आजच्या तारखेत, एवढं प्रॉब्लेम झाले.
आता एवढं सगळं होऊन सुद्धा कस्टमर लोकांना काही फायदा नाही आहे, स्ट्राईक झाली आहे, त्याच्यानंतर काही परिणाम दिसतोय का कुठे? म्हणजे आपण बोलतो की एक सूर्याची किरण आपल्याला उगवताना दिसते, तसं काही दिसतंय का?
परिणाम म्हणजे कसं माहिती आहे का, आमच्यावरती वाईट परिणाम झाले. कसं आहे, आता प्रत्येक कस्टमरला आम्हाला समजावं लागतोय. आता इथे स्लम एरियामध्ये असे कस्टमर आहेत जे लोकांना जे शिकले सवरले आहेत त्या लोकांना आम्हाला समजून सांगायला लागतं, बाबा आपको ये चॅनल का इतना पैसा लगेगा, वो चॅनल का उतना पैसा लगेगा. तर काही कस्टमर बोलतात हम लोग 8 ही चॅनल लेंगे, हम लोग 10 चॅनल, हम लोग का 200-250 में काम हो जाएगा. तर ठीक आहे, मी बोलतो तुम्ही घ्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही जे पैसे ते आम्हाला पुढे द्यायचे पैसे, आम्हाला त्याच्यातनं फक्त कमिशन भेटणार आहे, ते पण 10%. 19 रुपयामध्ये 10% म्हणजे किती झाले, 1 रुपया 90 पैसे. त्यातले 50% आम्हाला MSOला द्यायचे, म्हणजे आम्हाला उरणार फक्त किती, 1 रुपये 90 पैशामधनं अर्धे, म्हणजे ऑलमोस्ट आम्हाला 1 रुपया पण नाही हातामध्ये उरत आहे. त्याच्यासाठी आम्ही कस्टमरवर फोर्स नाही करत, फक्त कस्टमर आम्ही समजून गाईड करतोय की बा असं असं तुम्हाला करायचं आहे. जे त्यांना समजत नाही पण ते आपल्याला गाईड करणं कंपल्सरी का. तर आम्ही या एरियामध्ये जवळ 15 वर्ष झाले केबल ऑपरेटर केबल चालवतोय 15 वर्षापासून, तर ते आम्हाला करणं भाग आहे.
केबल ऑपरेटरच्या युनियनकडून किंवा तुमच्या टीमकडून कस्टमरला काही सांगायचं आहे?
कस्टमरला आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की बघा आजपर्यंत आम्ही तुमची सेवा करत आलोय, तुमच्याकडून पण आम्हाला रिस्पॉन्स चांगला भेटला आहे. स्ट्राईकच्या वेळेस पण तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला, त्यासाठी माझा खूप खूप धन्यवाद आहे जेवढे कस्टमर तेवढे सगळ्या कस्टमर लोकांना. बाकी अशीच तुम्ही आम्हाला सपोर्ट करता, आम्ही पण प्रयत्न करतो तुम्हाला सर्व्हिस चांगली द्यायची.
धन्यवाद सर.
Thank you.
आत्ताच आपलं बोलणं झालं आहे केबल नेटवर्कचे विशाल चिपळूणकर यांच्यासोबत, ज्यांचं असं ठाम मत आहे की हे चॅनलवाले, प्रायव्हेट चॅनलवाले किंवा आपले जी सरकार आहे ट्राय, ते एकत्र आलेत. तर आता नक्की बघायचं आहे की नक्की ही जी प्रोसिजर काढली, नवीन स्कीम काढली, त्याचं नक्की होतं आहे काय, ह्याचा फायदा कस्टमरला होतो आहे की ह्याचा फायदा केबल नेटवर्कवाल्यांना होतो आहे. कारण की ह्या सगळ्या गोंधळामध्ये आपल्या स्वतःचं प्रॉफिट कमवण्याच्या उद्देशामध्ये कोणाच्या पोटावर लात मारायला नको कुणी, किंवा कोणाचा आपला रोजगार चालतो ह्याच्यावर, तर तो कुठे ना कुठे बंद व्हायला नको असं प्रत्येकाला वाटतं.
रोजगारी बंदच झाले ना मॅडम. आज जर सगळे बोलतात की आम्ही रोजगार वाढवणार आहे, रोजगार वाढवणार आहे, आता प्रत्येक केबल ऑपरेटरकडे 4-4, 5-5, 10-10 लोक कामाला आहेत. आज प्रत्येक केबल ऑपरेटरनी 1-1, 2-2, 3-3 मुलं कमी केली आहेत का, तर ते तेवढे त्यांना अफोर्ड नाही करू शकत आहेत. मग ते रोजगारी तर वाढायचं काही कमीच झाली ना अजून.
आता रोजगार जे मुलं आहेत, आता माझ्याकडे पण 5 मुलं होती कामाला, मी पण 2 मुलांना सांगितलं की बाबा तुम्ही थोडा ब्रेक घ्या म्हणून, का तर मी तुम्हाला एवढा पगार तर सध्या देऊ नाही शकणार, कारण माझ्याचकडे पैसे नाही येणार माझ्या धंद्यात ना, तर मी तुम्हाला कुठून देणार. तर रोजगार त्याच्यामध्ये म्हणजे रोजगार जे लोकं होते ते लोकं आता बेकार झालेत ना, असे बरेचसे लोकं बेकार झालेत.
मग कुठे ना कुठे असंही दिसून येते की कोणा एकाचा प्रॉफिट करायच्या भानगडीमध्ये कुणा दुसऱ्याच्या आपण व्यवसायामध्ये त्यांचा काही लॉस करतोय किंवा त्यांचे प्रॉफिट होत नाही आहे. बहुतेक ही गोष्ट कुठे ना कुठे अडकतीये किंवा खटकतीये केबल नेटवर्कवाल्यांना. तर ह्याचा निकाल काय लागेल किंवा 31 जानेवारीनंतर काय होईल हे लवकरात लवकर आपल्याला नक्कीच समजेल. आणि अशाच काही बातम्या पाहण्यासाठी नेहमी पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.